नमस्कार, तुमच्या सर्वांचे आमच्या चॅनलवर स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. माहूरचा कुंभार बोलवा ग, आईची मूर्ती घडवा ग. माहूरचा कुंभार बोलवा ग, आईची मूर्ती घडवा ग. हारा फुलांनी भरलं ताट, हारा फुलांनी भरलं ताट, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. कोल्हापूरचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. कोल्हापूरचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग. कोल्हापूरचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग. हळदी कुंकवाचा भरला ताट, हळदी कुंकवाचा भरला ताट, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. चोळीला लावीन जरीचं काठ, चोळीला लावीन जरीचं काठ, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी घडवा ग. लिंब नारळानं भरलं ताट, लिंब नारळानं भरलं ताट. महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. नगरचा लोहार बोलवा गो, आईला त्रिशूल घडवा ग. नगरचा लोहार बोलवा गो, आईला त्रिशूल घडवा ग. कापुरानं उदान भरलं ताट, कापुरानं उदान भरलं ताट. महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. महाकालीची पाहत होती वाट, महाकालीची पाहत होती वाट. धन्यवाद.